आमच्या असंख्य ग्राहकांना अनंत ज्वेलर्स परिवाराच्या वतीनं दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा प्रत्येक क्षण आमचे दागिने होईल अनंत. अनंत ज्वेलर्स म्हणजे पिढ्यानपिढ्या जपलेलं विश्वासाचं नातं. आमची खास वैशिष्ट्ये: आमच्याकडे दागिन्यांच्या आकर्षक आणि नवनवीन डिझाईन उपलब्ध. तसेच टेम्पल आणि कोईमतूर फॅन्सी डिझाईनचे दागिने आणि चैन, अंगठ्या असंख्य व्हरायटी आणि डिझाईनमध्ये उपलब्ध. सर्व दागिन्यांवर 100% हॉलमार्क, योग्य दरात आणि योग्य मजुरी. अनंत ज्वेलर्स आपल्यासाठी घेऊन येत आहे खास दीपावली लकी ड्रॉ ऑफर. 15,000 रुपयांच्या पुढील खरेदी करा आणि मिळवा electric scooty, TV, fridge, oven यांसारख्या असंख्य गिफ्ट्स मिळण्याची संधी. आणि जे ग्राहक 1000 रुपये आणि पुढील योजनेमध्ये भाग घेतील, त्यांना लकी ड्रॉ कुपन दिलं जाईल. गोल्ड एक्सचेंज ऑफर: मोडीच्या दागिन्यांवर 0% घट घेतली जाईल. त्यासाठी नियम आणि अटी लागू. आणि तसेच प्रत्येक खरेदीवर हमखास बक्षीस. ऑफर कालावधी 11 ऑक्टोबर 2025 ते 5 नोव्हेंबर 2025 पर्यंत. तरी अनंत ज्वेलर्स या भव्य सोने चांदी दालनाला आजच भेट द्या. आमचा पत्ता: अनंत ज्वेलर्स, महाराष्ट्र ग्रामीण बँकेसमोर, मेन पेठ, नातेपुते. अनंत ज्वेलर्स, विश्वास आणि नाविन्य यांचा परिपूर्ण संगम.